अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते या नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की आता लवकरच आपला आषाढ महिना संपून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आणि आपल्या श्रावण महिन्याला कधी सुरुवात होते तर आपणास माहिती असेल की आता लवकरच येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी आलेली आहे आपली दर्श अमावस्या, ज्याला खूप जण गटारी अमावस्या म्हणतात, पण ती गटारी अमावस्या नसून ती गतहारी अमावस्या आहे. तर ही अमावस्या झाल्यानंतर आपल्या अतिशय पवित्र आणि पुण्य अशा श्रावण महिन्याला सुरुवात होत असते आणि आपल्या भगवान महादेवांच्या ज्या काही सेवा अर्चा आहेत त्या सगळ्या सेवांना देखील आपण सुरुवात करत असतो. तर मंडळींनो, या येत्या दर्श अमावस्येला म्हणजेच गतहारी अमावस्येच्या दिवशी आपणास माहिती की ज्याला दीप अमावस्या देखील म्हणतात. तर आपणास जे कोणी अध्यात्मात आहे, जे कोणी शास्त्र मानतात, अध्यात्म मानतात, त्यांना माहिती आहे की गटारी अमावस्या असं काही नसतं, तर ती गतहारी अमावस्या आहे आणि सोबतच तिला दीप अमावस्या देखील म्हणतात. म्हणजेच काय, अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल करणारा हा दिवस असतो आणि या दिवसापासूनच म्हणजेच दर्श अमावस्येपासूनच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही अंधार प्र-, पसरलेला आहे त्या अंधारातून आपल्याला प्रकाशाची वाट मिळावी, योग्य ती दिशा मिळावी, यासाठी ही ग-, दीप अमावस्या देखील साजरी केली जात असते. सोबतच आपणास मी आता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला दर्श अमावस्या या दिवशी दीप अमावस्या ज्याला आपण म्हणतो ती दीप अमावस्या कशा प्रकारे आपल्याला ती साजरी करायची आहे, घरामध्ये दिव्यांची पूजा अर्चा कशा प्रकारे करायची आहे, कुठले मंत्र स्तोत्र पठ-, पठण करायचे आहेत. सोबतच आपल्याला या दिवशी दिव्यांची जी काही पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला आरती कोणती करायची आहे आणि, अ, थोडेफार नामस्मरण आहेत, नामावली आहे ती सुद्धा पठण करायची आहे. आणि हो, या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण देखील आपल्याला करायचं आहे, ते कशा प्रकारे करायचं आहे, त्यामागचं कारण काय आहे याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्याचे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, येत्या चोवीस जुलैला आपणास सांगू इच्छिते की दर्श अमावस्या आहे, ज्याला आपण आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे बघा. मग अजून एक सांगते, खूप छान योग आहे आणि या दिवशी दीप अमावस्या देखील आपल्याला साजरी करायची आहे. आता भरपूर जण काय करतात की हा गटारी अमावस्या आहे बा, श्रावण महिना सुरू होणार आहे, श्रावण महिना महिनाभर असतो, मग आपल्याला जे कोणी मांसाहार करतात, व्यसन करतात, दारू पितात, सिगरेट ओढतात, जे काही त्यांचं व्यसन असेल त्या व्यसनाला ते काय करतात, फक्त महिनाभर ते थांबवतात. ते महिना, अरे बा श्रावण महिना आहे, थोडंफार घाबरतात देवाला आणि श्रावण महिनाभर ते व्यसन करत नाहीत कुठल्याच प्रकारचं. त्याच्यामुळे काय करतात की गटारी अमावस्येला एकाच दिवशी म्हणतात ना की बा आषाढ महिन्यामध्ये सुद्धा असे काही आता सुद्धा खूप ठिकाणी असे उत्सव म्हणजे म्हणतात ना की बा पार्ट्या चालू आहेत, अक्षरशः नॉनव्हेजच्या पार्ट्या चालू आहेत की बा नाही आता श्रावण सुरू होणार आहे, आपल्याला खायला भेटणार नाही, तुडुंब खाऊन घेत आहेत, तुटून पडले आहेत अक्षरशः त्याच्यावरती. म्हणजे दारू पिणे असेल, व्यसन करणे असेल किंवा मांसाहार करणे असेल, या सर्व गोष्टी गटारी अमावस्येला करत असतात, म्हणजे दीप अमावस्येला करत असतात. तर हे खूप आणि खूप जास्त चुकीचं आहे. मी खरं सांगते, शास्त्र आपल्याला काय सांगतं, शास्त्राने सांगितलं की या दिवशी तुम्ही अंधार असतो. अमावस्या म्हणजे काय की अंधार पसरलेला असतो, त्यात पावसाळा दिवस आहे, सगळीकडे अंधार, सूर्य जास्त आपला प्रकाश देत नाही या दिवसांमध्ये, तर या दिवसामध्ये खूप जास्त अंधार असतो. तर या दिवसामध्ये आपल्याला माहिती की अमावस्या आहे, सोबतच त्या दिवशी त्या दिवशीपासून आपण श्रावण महिना सुरू होणार आहे दुसऱ्या दिवशीपासून. त्याच्यामुळे काय होतं की भरपूर प्रमाणात पावसाचा जोर सुद्धा वाढतो आणि वाढल्यानंतर आपल्याकडे पाहायला गेलं तर सूर्यप्रकाश खूप कमी प्रमाणात येत असतो. त्यामुळे एक प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अंधार पसरला आहे तो दूर होऊन आपली प्रकाशाकडे वाटचाल व्हावी यासाठी दीप अमावस्या साजरी करायची असते. सोबतच घरामध्ये प्रकाशमय वातावरण राहावं, तेजोमय वातावरण राहावं, घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती संपूर्ण घरामध्ये सगळीकडे पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा पसरावी यासाठी दिव्यांचीच ज्योत ही आपल्याला मदत करत असते. त्यामुळे गटारी अमावस्या साजरी न करता, या दिवशी कुठल्याही प्रकारचं व्यसन न करता, या दिवशी फक्त आणि फक्त आपल्याला जे काही शास्त्र सांगतं की या दिवशी तुम्ही तुमच्या घरात घराची साफसफाई करा, घरातल्या दिव्यांची पूजा अर्चा करा, मंत्र स्तोत्राचं पठण करा, घरातल्या लहान मुलांचं औक्षण करा, यामागे शास्त्र आहे, फार पूर्वी काळापासून चालत आलेलं आहे आणि ते चालू ठेवा. जेणेकरून आता जर तुम्ही खरं सांगते, तुम्ही जर तुमच्या गटा म्हणजे गतहारी अमावस्या दिवशी जर घरामध्ये कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज व्यसन कुठल्याही प्रकारचं न करता जर आपण आपल्या येणाऱ्या पिढीसमोर जर आपण दीप अमावस्या, गतहारी अमावस्या म्हणजे काय दीप अमावस्या, त्यांचं त्यांना कारण सांगितलं, समजून सांगितलं की हा सण कसा प्रकारे साजरा होत असतो, जेणेकरून त्यांना पण समजेल आणि पुढे जाऊन ही जी आपली प्रथा आहे ती पुढे सुद्धा चालू राहील आणि मुलांवर चांगले योग्य संस्कार देखील होतील. आणि कारण की खूप जणांचे प्रश्न असतात की आमचे मुले वाईट मार्गाला लागले, त्यांना वाईट व्यसन लागलंय, तर लागणारच ना कमी वयामध्ये, कारण की आपणच स्वतः घरातले मोठी माणसं जर अशा विशिष्ट दिवशी जर घरामध्ये मांसाहार करत असू, व्यसन करत असू, मुलांसमोर तोच आदर्श ठेवत असू, तर मुलांना सुद्धा तीच सवय लागेल आणि त्यांना सुद्धा असंच वाटेल की नाही गतहारी अमावस्या नाही तर ती गटारी अमावस्या आहे, जेणेकरून त्या दिवशी भरपूर सारं नॉनव्हेज खायचं असतं, व्यसन करायचं असतं, अशा प्रकारे त्यांना समज होऊन जाईल. तर असं प्रकारे न करता आपल्या मुलांवर जर योग्य संस्कार व्हावे, आता तर खरंच खूप जास्त गरज आहे अध्यात्माची प्रत्येक घरामध्ये, कारण की लहान वयातच मुलं खूप वाईट मार्गावर जात आहे. त्यामुळे खरं सांगते, हा जो दिवस आहे तो घरामध्ये व्यसन आणि कुठल्या प्रकारचं नॉनव्हेज न करता घरामध्ये फक्त आणि फक्त शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या घरामध्ये साफसफाई करून दिव्यांची आरास मांडणं, दिव्यांची पूजा अर्चा करायची आहे. आणि दिव्यांची पूजा अर्चा करून आरती नामावली म्हणून झाल्यानंतर आपल्या पितरांनी सुद्धा या दिवशी आपल्याला पितर दिवा लावायचा असतो, सोबत आपल्या मुलांचं देखील औक्षण करायचं असतं. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता जी काही म्हणजे आपली गतहारी अमावस्या आहे येणारे चोवीस तारखेला, ती कधी सुरू होते आणि कधी संपते आहे, म्हणजे तिथी तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, जी गतहारी अमावस्या आहे, दर्श अमावस्या जी आहे ती तेवीस तारखेला बुधवारीच उत्तर रात्री म्हणजेच दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी म्हणजेच उत्तर रात्री तेवीस तारखेला म्हणजेच अडीच वाजता ती सुरू होणार आहे. आणि चोवीस तारखेला गुरुवारी बरोबर amavsya समाप्ती ही रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ती संपणार आहे. त्याच्यामुळे चोवीस तारखेला दिवसभर amavsya असणार आहे. सकाळी म्हणजे पहाटेपासून अडीच वाजल्यापासून ते रात्री चोवीस तारखेच्या रात्री बारा वाजून एक्केचाळीस म्हणजे पावणे एक वाजेपर्यंत amavsya असणार आहे. त्यामुळे तुम्ही चोवीस तारखेला सकाळी किंवा सकाळी जरी तुम्ही पूजा मांडणी केली, दिव्यांची आरास मांडणी केली, पूजा अर्चा केली तरी सुद्धा चालेल आणि परत संध्याकाळी सुद्धा करायला विसरू नका, कारण की अमावस्येची रात्री खूप जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे आपल्याला सकाळी जर तुम्ही लवकर उठून जर दिव्यांची आरास मांडली, पूजा अर्चा केली तरी चालेल. आणि तेच दिव्यांची जास्त तेल टाकून दिवसभर तेवत असेल तर तेवू द्या, त्यांना जळू द्या, नाहीतर सरळ सरळ तुम्ही ते सकाळी लावा, विजले तर तुम्ही परत संध्याकाळी सुद्धा लावू शकता. आता सर्वप्रथम आपल्याला या दिवशी काय करायचे आणि कशा प्रकारे सुरुवात करायची आहे या पूजेला ते बघूया. तर मंडळी, amavsya आहे, आपणास माहिती की आपण घर आदल्या दिवशीच पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं असं किंवा सकाळी लवकर उठून जरी घर स्वच्छ केलं तरी सुद्धा चालेल. जाळे जरमटे जे काही घरामध्ये न लागणार वस्तू त्या सुद्धा काढून टाकायच्या आहेत, ज्या सुद्धा नकारात्मक गोष्टी खूप जास्त प्रमाणात वाढवतात घरामध्ये, त्या गोष्टी घरातून काढून टाकायच्या आहेत. कारण की आतापासूनच खूप जणांच्या घरामध्ये साफसफाईला सुरुवात झाली आहे, कारण की आपणास माहिती आहे की श्रावण महिना सुरू होत आहे, एक प्रकारे सणावारांना सुरुवात होत असते, त्याच्यामुळे परत आपल्याला साफसफाईला वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे आतापासूनच काही घरांमध्ये, कारण की आता चार दिवसच राहिले आहेत फक्त आपल्या श्रावण महिना सुरू होण्यासाठी, त्यामुळे भरपूर घरांमध्ये साफसफाईला सुरुवात झालेली आहे, छोट्या मोठ्या सर्व गोष्टी, कारण की श्रावण महिना अतिशय पवित्र महिन्याला सुरुवात होते आहे. तर मंडळींनो, आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या सकाळी लवकर उठून काय शुचिर्भूत व्हायचं आहे आणि या दिवशी आपल्याला घरातलं जी काही लादी आहे ती मला माहिती आहे झाडून पुसून घ्यायची, जाळे जरमटे काढून घ्यायची, धूळ साफ करायची आहे स्वच्छ सगळं काही. आणि ते केल्यानंतर घरातली लादी असेल आणि घरातल्या प्रवेशद्वाराचा उंबरा जो आहे तो आपल्याला पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकायचं, त्याने पूर्ण आपला घरातला उंबरा जो आहे, घराच्या प्रवेशद्वाराचा उंबरा जो तो स्वच्छ करायचा आहे. प्रवेशद्वार मागून पुढून पूर्ण स्वच्छ करायचं आहे. आपलं जे काही अंगण आहे ते सुद्धा स्वच्छ करायचं, फ्लॅट सिस्टम असेल तर आजूबाजूची जागा स्वच्छ करायची आहे. चपला अस्ताव्यस्त पडलेल्या असाव्या, चपला स्टँडमध्येच असाव्या, ते सुद्धा त्याची काळजी घ्यायची आहे. घरातली लादी सुद्धा त्याने पुसायची आहे. तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय, बुटीक, पार्लर जे काही असेल कुठे, तिथे सुद्धा या गोष्टी तुम्ही फॉलो करा. बघा तिथे सुद्धा खूप छान ऊर्जा प्रस्थापित होईल आणि तिथला व्यवहार म्हणजे जो काही उद्योगधंदा आहे तो सुद्धा तुमचा चांगला चालू राहील. तिथे सुद्धा तुम्ही तिथली लादी, जाळे जरमटे सुद्धा साफ करायची आहे, कारण की ही गतहारी amavsya आहे, सगळ्यात मोठी amavsya आहे. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्या घरातला गॅस ओटा असेल तो जर स्वच्छ करायचा आहे, गॅस अग्नी देखील या दिवशी पूजा अर्चा करायची आहे. तर हे सुद्धा केल्यानंतर आता आपणास माहिती आहे की घरातली देवपूजा आपण करतो. आणि अजून एक गोष्ट, घरातला प्रवेशद्वाराचा उंबरा आणि प्रवेशद्वार स्वच्छ केल्यानंतर आपल्याला या दिवशी जे काही जुनं स्वस्तिक काढलं असेल प्रवेशद्वारावर ते स्वच्छ पूर्णपणे मोडून टाकायचं आहे. परत हळद कुंकाने मिक्स करून तुम्हाला परत स्वस्तिक काढायचं आहे. प्रवेशद्वारावरती पाच टिपके द्यायचे आहेत, शुभ लाभ लिहायचा आहे. ते केल्यानंतर तुम्हाला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरू नका. हळदी म्हणजे प्रवेशद्वार जेवढं छान तुम्हाला सजवता येईल या दिवशी त्या दिवशी चांगला सजवा तुम्ही तो, रांगोळी काढा, उंबऱ्यांचं पूजन करा, धूप दीप ने ओवाळायचं आहे उंबऱ्यात तुम्हाला. नंतर तुम्हाला फुलं देखील अर्पण करायची आहेत.
ते केल्यानंतर तुम्हाला घरामध्ये आल्यावर आपले जे काही घरातले देव असतील जर तुम्हाला ते स्वच्छ करता आले तर या दिवशी नक्की स्वच्छ करा, कारण की आपले श्रावण महिना सुरू होतो आहे, त्यामुळे देवांची सुद्धा स्वच्छता करायला विसरू नका. देव स्वच्छ करा, देवघर पूर्ण डीप क्लीन करा. देवघर सुद्धा जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो त्याप्रमाणे देवघर सुद्धा डीप क्लीन करा. गोमूत्र तयार थोडंसं पाणी तयार करायचं, पाण्यामध्ये गोमूत्र वगैरे टाकून, मीठ टाकून, हळद टाकून त्या पाण्याने जर स्वच्छ पुसून घेतलं देवघर खालून पुढून पूर्ण ड्रॉवर काढून घ्या. आपल्या जे काही आपण सामान ठेवतो देवघरामध्ये ते सुद्धा काढून घ्या. त्याच्यात सुद्धा जे लागतं ते सामान ठेवा, जे नाही लागत ते काढून टाका. उगीच काही पण आणायचं, कुठून आणायचं ते ठेवायचं, तसं करू नका. ती सुद्धा अडगळ रिकामी करा, कारण की देव्हारा सुद्धा अडगळ नसावी, पसारा नसावा. तर हे सुद्धा करायचं आहे तुम्हाला. हे केल्यानंतर तुम्हाला देवपूजा आपली झाली. देवपूजा झाल्यानंतर आता जर तुम्हाला सकाळी सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळीच दिव्यांची आरास मांडायची आहे. आता आपल्या घरामध्ये जे काही छोटे मोठे जे काही दिवे असतील आपले, मग त्याच्यामध्ये समया असतील किंवा छोटे दिवे असतील किंवा आपण जे काही निरांजन असतं ते आपले ते सगळे स्वच्छ धुवायचे आहेत आपल्याला. जर आदल्या दिवशी धुवून ठेवले तर अतिशय उत्तम, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही त्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी. जर तुम्ही सकाळी सकाळी जर स्वच्छ करून पुसून ठेवले तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही आता कसं आता मांडणी कशी करायची आहे तुम्हाला मी काही ते दाखवणार नाही प्रॅक्टिकली, पण तुम्हाला सांगते आहे, इथे मी तुम्हाला फोटो पिक करून देईल. तर काय करायचं, देव्हाऱ्यासमोरच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, दिव्यांची आरास मांडणी करायची आहे. आता कशी करायची, एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या, आधीच ते केल्यानंतर त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि ते केल्यानंतर त्याच्यासमोर रांगोळी काढायची आहे पूर्ण आपल्याला चौरंगाच्या अवतीभोवती. ते केल्यानंतर तुम्हाला छोटासा दिवा आधी प्रज्वलित करून घ्या आणि धूप लावून घ्या. ते लावल्यानंतर त्या त्या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला इतर दिव्यांची पूजा आरास मांडणी करून त्यांची पूजा अर्चा करायची आहे. तुपाचा दिवा लावून घेतला तरी सुद्धा चालेल. तर ते लावल्यानंतर आता आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत ते स्वच्छ पुसून धुवून आपण घेतलेले आहेत. तर आता प्रत्येक दिवा चौरंगावर ठेवताना तसाच ठेवायचा का तर नाही, थोडेसे अक्षता घ्यायच्या तांदूळ आणि तिथे तुम्हाला ते ठेवायचे आणि त्याच्यावरती तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. प्रत्येक दिवा अक्षता ठेवूनच त्याच्यावर तो ठेवायचा असतो. ते ठेवल्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये जोडवाट टाकायची आहे. खूप जण एक वाट टाकतात, तर एक वाट टाकायची नाही, जोडवाट टाकायची असते. त्यामुळे शास्त्र आहे म्हणून तुम्हाला सांगते की जोडवाट टाकावी. आणि पितरांना दिवा लावताना फक्त एक वातीनेचा दिवा लावायचा असतो आणि देवांना दिवा लावताना किंवा आपण घरामध्ये औक्षण करताना आपण दोन वातीचाच दिवा लावायचा असतो. तर प्रत्येक दिवा दोन दोन वाती टाकायची आहे, तेल टाकायचं आहे, तुपाचे सुद्धा तुम्ही दिवे लावू शकता. या दिवशी कणकेचे उकडलेले दिवे सुद्धा करतात, मुटके करतात, ते सुद्धा तुम्ही करू शकता. खूप जणांच्या घरामध्ये प्रथा आहे कणकेचे दिवे सुद्धा या दिवशी करायचे. पाच करा, विषम संख्येमध्ये करा, तुम्हाला जेवढे तुमच्या घरामध्ये प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही ते करायचे आहेत दिवे. आणि तिथे त्याची सुद्धा मांडणी तुम्हाला करायची आहे. आणि एक दिवा तुपाचा सुद्धा लावायचा आहे, कारण की त्या दिव्यांना आपल्याला ओवाळायचं सुद्धा आहे, आरती सुद्धा करायची आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. हे केल्यानंतर आता तुम्हाला ते सगळे दिवे काय करायचे आहेत, प्रत्येक दिवा जो आहे ते तुम्हाला वाती लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कणकेचे दिवे सुद्धा बरं का दोन दोन वाती लावूनच तुम्हाला तेल टाकून किंवा तूप टाकून तुम्ही ते प्रज्वलित करायचे आहे. प्रज्वलित करायचे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्याची सेपरेट पूजा अर्चा करायची आहे. म्हणजे प्रत्येक दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे प्रत्येक दिव्याला बरं का. आणि सोबतच एक आघाड्याचं पान, एक दुर्वा ही तुम्हाला अर्पण करायची आहे आणि फूल देखील अर्पण करायचं आहे.
हे विसरू नका. तुम्ही आदल्या दिवशीच ही तयारी करून ठेवा आणि प्रत्येक दिव्याला ते अर्पण करायचं आहे. ते केल्यानंतर आपल्याला आता काय करायचं तर नैवेद्य दाखवायचं. नैवेद्य काय दाखवायचं तर तुम्ही खडी साखरेचा, दुधाचा, गोडाचा, पेढा असेल, जे काही असेल ते तुम्ही या दिवशी तिथे नैवेद्य दाखवू शकता आणि छोटासा लोटाभर पाणी तिथे ठेवायचं आहे तुम्हाला झाकून. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. तुमच्याकडे थोडे दिवे, थोड्या दिव्यांचीच पूजा करा, दोन दोन दिव्यांची करा, जेवढे घरात दिवे असतील तेवढ्या दिव्यांची या दिवशी पूजा अर्चा झालीच पाहिजे घरामध्ये. मी खरं सांगते, या पद्धतीने जर आपण आपल्या प्रथा परंपरा जर जपल्या तर आपल्या मुलांना सुद्धा त्याची सवय लागेल, ते सुद्धा बघतील आणि त्यांना सुद्धा तर आपल्या मुलांना सुद्धा याची समज होईल आणि ते योग्य पद्धतीने पुढे जाऊन ह्या प्रथा चालू ठेवतील आणि त्यांच्यावर योग्य संस्कार देखील होतील. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता हे केल्यानंतर तुम्हाला इथे मी आरती दे, जी काही आपल्याला दिव्यांची जी काही आरती करायची तुम्हाला इथे पीप करून देईल फोटो, ती तुम्हाला तिथे आणि तुम्हाला जे काही तुम्हाला तयार करता येईल आरती ताट, आरती ताट तयार करायचं आहे आणि त्या दिव्यांची तुम्हाला आरती करायची आहे दोन कडव्यांची. तुम्हाला ते पीप करेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, ते तुम्हाला तिथे बोलायची आहे आणि म्हणायची आहे. घंटी वगैरे वाजवून सहपरिवाराने जर केली तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी पूजा करू शकता अशा पद्धतीने. आणि जरी सकाळी पूजा केली, जेवढ्या वेळ दिवे तेवतील तेवढे तेवू द्या, विजले तरी चालतील, परत संध्याकाळी परत लावायला विसरू नका, कारण की अमावस्येची रात्र खूप जास्त महत्त्वाची असते. त्यामुळे रात्री परत ते सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तुम्हाला आरती म्हणायची आहे, नंतर त्यानंतर तुम्हाला नामावली पण देईन, ती नामावली सुद्धा तुम्हाला तिथे ती म्हणायची आहे. हे केल्यानंतर तुम्ही शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोतुस्से अशा प्रकारे तुम्ही जे काही मंत्र असतात दिव्यांचे ते मंत्र सुद्धा तुम्ही तिथे पठण करू शकता. मुलांकडून सुद्धा पठण करून घ्यायचं आहे. आणि मी तर सांगेल की सहपरिवाराने ही पूजा अर्चा करायला विसरू नका. अजून एक गोष्ट, प्रत्येक दिव्याला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, कापसाची, ती सुद्धा अर्पण करायची आहे. गजरा असेल, तुम्हाला छान जेवढं तुम्हाला सजवता येईल दिव्यांची आरासेला तेवढं छान तुम्ही ती सजवा, कारण की तुम्हाला माहिती असेल घरामध्ये जर सगळीकडे अंधार असेल, सगळीकडे अंधार असेल आणि फक्त एकच दिव्याची ज्योत जर देवघरात चालू असेल ती सुद्धा खूप छान असेल आपल्याला प्रकाश देते आणि त्या प्रकाशामध्ये भरपूर काही असा पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा ही क्रिएट होत असते घरामध्ये. म्हणून तुम्हाला सांगते की या दिवशी दिव्यांची आरास, दिव्यांची पूजा करायला विसरायचं नाही आहे. कुठलाही व्यसन न करता या पद्धतीने दर्श amavsya म्हणजे गतहारी amavsya ही साजरी करा. सोबतच आता ह्या सर्व गोष्टी झाल्या, रात्री आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितरांच्या प्रित्यर्थ सुद्धा दिवा लावायचा आहे. तर आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर कणकेचा एक दिवा बनवायचा, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं नाही, काहीच नाही, फक्त कणकेचा दिवा बनवायचा मोठा असा, किंवा तुमच्याकडे एखादी पंती असेल पितरांसाठी नेहमी तुम्ही लावता तो दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये एकच वाट टाकायची आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, कुठलं तुमच्या घरात तेल असेल ते तेल टाका, थोडेसे काळे तीळ टाका. त्या त्या जे दिव्याला तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशा ज्या बाजूला येते त्या बाजूलाच तुम्हाला तो दिवा तिथे ठेवायचा आहे. डायरेक्ट ठेवायचा का तर नाही, थोडंसं एखादं पेपरचा कागद घ्या किंवा एखादं पान घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवा, त्या, त्या तांदळावर तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तो तोंड होईल त्या दिव्याचं. एक वातीचा करा किंवा चौमुखी खूप जण करतात किंवा कोणी एक तोंडीचा दिवा पण करतात, त्याच पद्धतीने जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. पण दक्षिण दिशेला त्याचं तोंड यावं. मी तर म्हणेल की एक मुखीच लावा, कारण की कसं होईल तो दक्षिण दिशेला बरोबर तो तेवेल त्या दिशेला तोंड करून. अशा पद्धतीने करायचं आहे. त्या दिव्याची तुम्हाला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे आणि तुम्हाला पितरांसाठी सुद्धा तिथे प्रार्थना करायची आहे. जिथे कुठे आमचे पितर असतील किंवा तुम्हाला माहिती असेल की अमावास्या असली की आपले पितर आपल्या प्रवेशद्वारावर येऊन ठाम मांडत असतात, ते बघत असतात पितर आपले की आपल्या प्रित्यर्थ आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये जिथे आपले जे वंशज आहेत ते आपल्यासाठी काय काय करतात, काय काय पूजा अर्चा दान धर्म हवन तर्पण करतात ते बघत असतात. आणि आपणास माहिती आहे की अमावस्या असली की आपण हवन तर्पण सुद्धा करायचं असतं, हिरण्यदान द्यायचं असतं पितरांच्या प्रित्यर्थ. सोबतच नैवेद्य दही भाता सुद्धा आपल्याला दुपारी ठेवायचा असतो, नैवेद्य छोटासा. ह्या सर्व गोष्टी करतात की नाही आपले वंशज हे पाहण्यासाठी आपले पितर प्रत्येक अमावस्येला आपल्या दारावरती प्रवेशद्वारावरती येत असतात. मग ते आल्यावरती त्यांना परत परत वाट भेटावी योग्य दिशेने म्हणून आपला तो दिवा लावायचा असतो. म्हणून अशा पद्धतीने तो दिवा लावायचा आहे. पितरांची स्मरणार्थ तिथे प्रार्थना करायची आहे, तुमचा आशीर्वाद पाठीशी असू द्या किंवा काही चूक भूल आमच्याकडून होत असेल तर त्यामध्ये माफी असावी आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या म्हणून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि देवाला सुद्धा सांगितलं की आमच्या पितरांना योग्य त्यांच्या आत्म्यात शांती लाभू दे जिथे कुठे असेल तिथे. ही प्रार्थना करून तुम्हाला घरात यायचं आहे. घरात आल्यानंतर आता तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, जे काही आपण दिव्यांची आरास मांडणार आहोत तर त्या प्रत्येक दिव्याचं तोंड जे आहे, जे मेन आपले दिवे आहेत देवांचे, त्या दिव्यांचं तोंड जे आहे ते आपलं पूर्व पूर्वेला, पश्चिमेला किंवा उत्तरेला चालेल, पण दक्षिणेला त्याचं तोंड येऊ देऊ नका. फक्त दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचाच दिवा असावा. ते झाल्यानंतर आपल्या मुलांचं देखील औक्षण या दिवशी करायचं आहे. आता मुलांचं औक्षण आपल्याला माहिती आहे की आपण वाढदिवसाला कसं मुलांचं औक्षण करतो त्या पद्धतीने आपण मुलांचं औक्षण करायचं आहे. त्यांना पाटावर रांग पाट घ्या पाट घ्यायचा, त्याच्यावरती त्याच्या भोवती रांगोळी काढायची, मुलांना बसवायचं आहे. पूर्व पश्चिम बसवलं तरी चालेल, पण उत्तरेकडे तोंड केलं तरी चालेल, पण पूर्व पश्चिमच असावं. मुलांना पाटावर बसवायचं आणि त्यांचं बरोबर औक्षण आपल्याला तिथं कुंकू, मुली असेल तर त्यांना कुंकू लावून किंवा मुलं असतील तर कुंकू लावून अक्षता वाहून त्यांना बरोबर योग्य पद्धतीने त्यांचं औक्षण करायचं आहे. कारण की अशी प्रथा आहे की या दिवशी, आणि हो, मुलांना ओवाळताना कधीही तुपाच्या दिव्याने मुलांना ओवाळणे, तुपाच्या दिव्याने फक्त देवांनाच ओवाळावं, तेलाच्या दिव्याने मुलांना ओवाळायचं असतं दोन वात करून. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच मुलांचं या दिवशी औक्षण का करायचं, जर आपला वंश वाढीला लागावा, आपल्या घरामध्ये कधी वंश खुंटीत होऊ नये यासाठी आपल्याला ही पूजा अर्चा मुलांची सुद्धा करायची असते. त्यांना योग्य आरोग्य लाभावं, त्यांना अशीच जी काही दिव्यांची जी काही प्रकाश आहे तसंच त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश नांदावा, प्रकाशमय त्यांचं जी जीवन असावं पुढचं, यासाठी सुद्धा हे म्हणजे जे काही मुलांचं औक्षण ते केलं जात असतं. आणि मी खरं सांगते, अशा या दिव्यांच्या झगमगाटीमध्ये तुम्ही एकदा करून बघा, आतापर्यंत केले नसेल तर या वर्षी सुरुवात करा, एकदा करून बघा किती छान प्रसन्न वाटतं घरामध्ये दिव्यांची आरास म्हणून त्यांची पूजा अर्चा केल्यावरती त्यांची दीप प्रज्वलित केल्यानंतर घरामध्ये इतकं छान पसर इकडे सकारात्मक ऊर्जा पसरते ना की खरंच खूप जास्त प्रमाणात, आणि आपला श्रावण महिना देखील खूप छान पद्धतीने देखील सुरुवात होत असतो. आणि अजून एक सांगते की श्रावण महिन्यामध्ये लोक मांसाहार म्हणजे का टाळतात, कारण की आपणास माहिती आहे की जड अन्न आपण श्रावण महिन्यात खात नाही, कारण की पावसाचा जोर वाढलेला असतो आणि प्राण्यांची प्रजनन जी काही त्यांची क्रिया असते ती चालू हो झालेली असते, त्याच्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये लोक मांसाहार टाळतात किंवा चातुर्मासामध्ये खात नाहीत. पण मी एक सांगेल की बा तुम्ही महिनाभर जरी तुम्ही निर्व्यसनी राहिलात किंवा मांसाहार केला नाही, पण कसं होतं श्रावण महिना संपला की लगेच लोक तुटून पडतात मांसाहार करण्यावर. त्यामुळे मी एक सांगू इच्छिते हात जोडून की बा मांसाहार करूच नका, कायमस्वरूपी बंदच करा. कारण की तुम्ही महिनाभर जी काही महादेवांची सेवा करताल, जे काही खेटे घालताल तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन प्रत्येक सोमवारी किंवा श्रावण महिन्याच्या प्रत्येक दिवशी जे काही तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती जाऊन मंदिरात जाऊन भले भले तुम्ही चप्पल बिना चप्पल जाताल, खूप जण काही काही करतात, ते सर्व काही करून तुम्ही जर शेवटी श्रावण महिना महिना संपल्यावरती जर तुम्ही मांसाहारच करणार असाल तर त्याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. तर तुमचं सगळं जे काही पुण्य तुम्ही प्राप्त केलं आहे महादेवांच्या पूजेचं, नामस्मरणाचं, जे काही तुम्ही त्यांच्यावर जल अर्पण करून जे काही पुण्य प्राप्त केलं आहे ते सगळं काही शून्य होऊन जातं. म्हणून सांगते की तुमच्या एका दिवसाच्या मांसाहार केल्याने तुमच्या सहा महिन्याचं किंवा महिनाभरात सुद्धा तुमचं पुण्य व्यर्थ होतं, शून्य होतं. आपल्याला शेवटी जाताना काय घेऊन जायचं आहे या जीवनातून, तर आपल्याला पुण्यच जे काही गाठोडं आहे तेच आपल्या कामी येणार आहे, ना की कुठला पैसा अडका, ना की कुठला लोभ माया. तर म्हणून सांगते की फक्त जास्तीत जास्त किती आपला चांगले कर्म करता येतील, कुठल्या आपल्या आपल्यामुळे कधी कोणाला कुठल्या हानी होणार नाही, कुठल्या जीवाला असेल, कुठला छोटा मोठा कुठलाही जीव असेल याला हानी होणार नाही, त्रास होणार नाही, याची काळजी घ्या. कारण की वर जाऊन सगळ्या गोष्टीचा आपल्याला हिशोब द्यायचा तर नक्कीच आहे. म्हणून तुम्हाला सांगते की आता हे फक्त ट्रेंडिंग फॅड आहे गटारी अमावस्या म्हणून नॉनव्हेज खा, हे खा, ते खा, तर असं काही करू नका. आपल्या घरामध्ये छान अशा प्रकारची दीपा दिव्यांची आरास मांडा आणि दीप प्रज्वलित करा आणि गतहारी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या साजरी करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.